shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 1 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत गणेश जयंती. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येत असतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी, विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते. त्यामुळे या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी एक ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत करून विधिवत गणपती बाप्पांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. हा स्पर्श केल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, गणेश जयंती हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि गणपती बाप्पा हे सर्वांचेच अतिशय लाडके दैवत आहे. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि यानंतर ते शुभ कार्य पार पडत असतं. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिले जाते. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे दैवत असून त्यांचं धार्मिक महत्त्व हे फार आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देव आहेत. गणपती बाप्पा हे अतिशय हुशार, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. जर आपण गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून काही उपाय जर केले तर जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येत असते. या गणपती बाप्पांची पूजा फक्त आपल्या हिंदू धर्मातच नाही तर जैन आणि बौद्ध धर्मामध्ये सुद्धा त्यांची पूजा ही केली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही या गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला या झाडाला फक्त स्पर्श करायचा आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्यामुळे या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती आपण या झाडांची पूजा करून या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होतात. जर तुमचा एखादा शत्रू असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा तुमचा गुपित शत्रू असेल, तुमच्यावरती तो गुप्तवार करत असेल, तर असा शत्रू नष्ट होण्यासाठी, शत्रू त्रास संपण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, कष्ट प्रयत्न करूनही तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला संकट, अडचणी, अडथळ्यांना सामोरे जावा लागत असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तर तुम्ही या गणेश जयंतीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचं. यानंतरनं आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा ही तुम्हाला अवश्य करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी व्रत करा. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून तुम्हाला काढायचा आहे. विधिवत बाप्पांची पूजा करायची आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय जर केले तर बाप्पा हे प्रसन्न होतात आणि यानंतर आपण उपाय केले तर बाप्पा त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळं देत असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला गाईचं थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील घेऊ शकता. यानंतर हळदी कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला शमीच्या झाडापाशी जायचं आहे. आता शमीचं झाड हे सर्वांनाच माहीत आहे. शमीसारखंच एक दुसरं झाड असतं ते म्हणजे लाजाळू. पण लाजाळूचं झाड हे छोटं असतं आणि शमीचं झाड जे आहे तर ते भरपूर मोठं असतं. शमीच्या झाडाला काटे देखील असतात, म्हणून शमीचंच झाड जे आहे तर त्या झाडापाशी जायचं आहे. झाडापाशी गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं हे जल त्या झाडाला अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतरनं या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपला उजवा हात या झाडाला लावून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे.
शमीचं झाड जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मातील ग्रंथांमध्ये खूप महत्त्वाचं सांगितलं गेलेलं आहे. या झाडाची पूजा जर आपण केली तर अशुभ प्रभाव, त्याचबरोबर वाईट शक्ती ह्या आपल्यापासून दूर राहतात आणि म्हणून आपण दर चतुर्थीला गणपती बाप्पांना शमीची पानं ही अर्पण करत असतो. गणपती बाप्पांना शमीची पानं ही अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर या शमीच्या झाडामध्ये भगवान महादेव देखील वास करत असतात आणि म्हणून या झाडाची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होऊन सुख समृद्धी येत असते. तसेच भगवान महादेव आणि भगवान श्री गणेश यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आता ही सगळी पूजा करून झाली की त्या शमीच्या झाडाची काही पानं तुम्हाला तोडायची आहेत आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आपल्या घरातील गणपती बाप्पांना अर्पण केली तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये देखील जाऊन अर्पण करू शकता. गणपती बाप्पांसमोर ही शमीची पाने ठेवल्यानंतर बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि ओम गण गणपते नमः या महामंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांकडे तुम्ही जी काही इच्छा या वृक्षाला स्पर्श करून व्यक्त केली होती ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला या गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड असेल तर या दिवशी बेलाच्या झाडाची सुद्धा पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पा हे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि या बेलाच्या झाडामध्ये साक्षात माता पार्वती, भगवान महादेव, गणपती बाप्पा, भगवान कार्तिकेय अशा सर्व शिव परिवाराचा वास या वृक्षामध्ये असतो आणि म्हणून या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने आपल्याला अनेक पटीने शुभफळ प्राप्त होते. या वृक्षापाशी सुद्धा आपल्याला एक शुद्ध गायतुपाचा दिवा लावायचा आहे. या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना शुद्ध पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि दूध टाकून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तिथे तुम्हाला नमस्कार करायचे आहेत. तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रार्थना देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो या माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका आणि जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती सोडून घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्या मुलांच्या हातून 21 शमीपत्र आणि 21 दुर्वा या बाप्पांना अवश्य अर्पण करा. यामुळे मुलांना शिक्षणामध्ये यश मिळते, मुलांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.